मित्रांनो तुम्ही बघू शकता ह यश असा शाळेत नाही इलो आणि वाळाक बघू शकतास पाणी कसला येला, जोरदार पावसा मुसळधार. अजून तरी पाणी वरनं गेलं नाही, पाणी हळूहळू वाढता. बघूया किती वेळात पाणी आहे ना वरनं जायत. पावसाचा जोर धरूनच आहे बघा लागता. तर हकडे पाणी वाढता हळूहळू आणि ह्या साईडला सगळेजण काढतात तरवत, दाखवतोय जोरदार पावसात. हे बघा यश जातात आहे शिमाकिनी, म्हणजे यशची मम्मी आणि तरव काढतात. त्याच्यावरती अनुजा म्हणजे ओमकारचं आणि इकडे तरव काढतात आणि लावणी चालू आहे. ट्रॅक्टर वगैरे धरले नाही दिसता काय काय माहीत नाही. आणि वर बघा असतो जोरदार पाऊस लागता, खतरनाक पाऊस आहे, खतरनाक एकदम. सकाळपासून चालू आहे, येता जाता येता जाता. आणि पुढे जाऊया, थांबा जरा दाखव. पूर्ण कोपरो फुगलो असं आहे दाबून आणि तरव एवढंसंच काढून झालं. आजपासून सुरुवात केली नाही वाटतं. यश तरव वर ठेवता बांधलेलो पेंडियो, कारण व्हावान जाती म्हणून. आता झोपलेलो शाळेत नाही इलो आता. काढा तरव काढा. एकट्याने एवढं काढलं होय, सोबत कोणतरी असताला म्हणून. एवढं हे तरव एकटं काढू शकत नाही, गॅरंटी आहे मग. पाणी बघा काय फुगलं, तरव्या एवढा पाणी झालं, तरव्यावरनं पाणी जाता म्हणजे. खोळबिळी घेऊन हा लपता नुसतं बघून बघून. यशचं काम बघा. यश तेवढा पाणी वरपर्यंत येईल तर व्हावा नाही जातलो. हा मग. आणि ही अळवाची पानं आहेत, पण ही चांगली नाहीत, खाजीची आहेत, रानटी पानं आहेत एकदम, त्यामुळे ही वापरायची नाही. त्याच्यावरती खेळायचं असे पाणी पडल्यावरती. पाणी बघा असं जाता. आणि समोर ना बघा सायली येता. पिशवीत काय आहे त्या पिशवीत म्हणते आपल्या बादलीत काय या,
खत.
कोणाचा टी शर्ट बिशर्ट घालून बादलीत दाखव काय कुर्ल्यो खत घेऊन चालला खय जातं काय चाय घेऊन ये.
पप्पा. खत खत.
आणि हो असा ना तर तो बरोबर व्हायच्या साईडलाच आहे, जोरात पाणी तर ह्या व्हावानच जातला असं. आणि ह्यांचो तो वरती, ह्या वर्षी ह्यो समोरचो कोपरो केलेला नाही, डायरेक्ट वरती गेले नाही. थंय जाऊया आता.
तर हे बघा ह्या साईडला ह्यो तरव लावले नाही त्या दिवशी आणि पाणी बघा कसला फुगला एकदम हा. पावसाच जोरदार आहे. वर पण बघू शकता तुम्ही डोंगरात जोरदार पाऊस लागता. वरती धबधबे वगैरे दिसणार नाही तुमका एवढ्या ह्याच्यात, पण भरपूर धबधबे आहेत. हे वरचे कोपरे सगळे लावून झालेले आहेत. आणि मी म्हटलंय की ह्या वर्षी ह्यो कोपरो ह्या लोकांनी करूक नाही, पेरलंही नाही, त्याच्यावरचो कोपरो पेरले नाही, तर तुमका आता दाखवते. यामध्ये झाड पडला बघा, वरती जाऊया. ओंकारनी येऊक नाही या, ओंकारला बरा नाही या. बघा ह्या साईडला ह्यो पण कोपरो एकदम फुगलो हा पाण्यान. एवढ्या एवढ्या कोपऱ्यात पण तरव काढतो भरलेल्या. आपण वर जाऊया. हे बघा एक पेंडी भावा नेली हा, एक दोन आणि बाकीचे हे बघा कडे पेंडी भावान जातो. कसलो जोर धरल्यान बघा एकदमच जोरात. हे पेंडी अजून जोरात लागलो ना तर भावानच जातलो त्यो शंभर टक्के. तर चप्पल काढूया आणि आतमध्ये जाऊया. मध्ये पाठवलं यशलाच पाणी बघा किती लागता. पेंडी वाहन गेल्यावरती हो त्यांचो पण. यश म्हणता पाणी पापडेक लागला, जाऊया काय बघू. खरोखर लागला? खय लागला? वरना जायत नाही ना अजून. मग थांब जातो थोडा वेळ. तो दोन पेंडी तकडे फेकले हयचो. हे चप्पल काढलंय बाहेर आहे, आता पुढे जाते ते तर काढतात ते. चल ते पुढे जाऊया, पडणार होते आता. हे तर काढतात. पेंडी वाहन गेले अर्धे
खाली काय वाकरा वाकरा
अर्धे हयते हयतेपर्यंत थांबले जाऊन पुढे. आणि एवढंसच राहिलो आता यांचो ह्यो तुकडो हा. मग आता लावू घेतले वरती ट्रॅक्टर धरतात. हेमकान तिकडे बांध बांधता आणि पाणी पण हयलंय मजबूत आहे. बॉडी व्हिडिओ बरं कोणाच्या गोळा करून आणला झालू. बाबा केवढं मोठं तरुवा बघा. खयचा भात होता या?
शुभांगी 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 शुभांगी.
हा काय ना शुभांगी. आयला माझाच अर्धा नाव घेला. शुभांगी करून भात होता, पण तरव लय मोठा मजबूत हा. यश गेलो वाटतं तिकडे पुढे तो बघा.
काढा काढा. तर मित्रांनो आता आपण वरच्या कोपऱ्यात आणि या साईडला हेमा खत मारता, हे बघा. आणि आता हे नांगूर घेतला, म्हणजे आता चिखल करू घेतले नाही आहे त्यासाठी. पाऊस तर जोरदार आहे, पूर्ण कोपरो तुंबलेलो पण कमी गेले जरा पाणी, जास्तच पाणी होतं त्यामुळे. यश इकडे बघता. आणि या साईडला हे बघा, हे आणून आणून ठेवता, काय तर तरव आणून आणून ठेवता. जो वाहून गेलेला तरव तो आता थोडं थोडं आणून ठेवता, लावल्याने बांधाची वाट लावल्याने चलन चलन. आणि ह्या साईडला हे बघा पाणी बघा साईडला, हे आवे सगळे वाहून गेले अर्धे पुढचे. असं जोरदार पाऊस आहे. चपला आमची तकडे आहेत, वाहून जातील तर भीती. जाऊया आता खालती आणि बघूया पापडेवरनं किती पाणी जातं. यशच्या उत्सुकता पाणी बघूची. खत ठेवतात खत, बावला बनलाय मग बाबा. <laughs> मित्रांनो मगाशी पाणी बघितलं असतं कमी होता, पण आता थोड्या वेळात आपण येऊक नाही, वरनं पाणी गेला कदाचित, कारण एवढी वरपर्यंत पातळी लागली आहे, जरासाच राहुला. आणि हे काटे कुठे जरा असल्यामुळे झाडाझुडपं पहिली आहेत वाहवान, त्याच्यामुळे या पाणी फुगता. असो फोर्स आहे बघा, कधी पाणी वरनं येत काय समजायचं पण नाही. वर पाऊस जोरदार आहे. तर आता आपण ही जरा जराशी लाकडं ती काढू तो प्रयत्न करूया, बघूया जमतात काय येतात काय. ए ये पुढे काढूया लाकडा. यशला उतरलो पूर्ण बुडात, एवढा पाणी आहे. हे बघा किती जोरदार आहे बघा पूर, अजून जोरात लिहिलो पाऊस आता. बाजू घेऊया रे लाकडा.
लाकूडा खाली काही लाकूड.
हा खय तकडे काय टाकतं, तकडे टाक. किती बघा येऊन टाकली आहेत. वरती काम चालू होता त्यामुळे पाणी वाढता हळूहळू. या साईडला मम्मी पण इली आहे, आज सुट्टी आहे तर शेतात शिमाकीच्या आहे. पूर्ण रेनकोट फाडून टाकले माझं. मम्मी दिसली ही बघा या साईडला रेनकोटची वाट लावल्या ना, फाडून टाकलं. काल ओमकारच्या शेतात गेली तेव्हा. आणि यश इकडे फिरता आणि वरती आता इकडे म्हणजे लावणी लावू घेतली नाही. चल वरती परत का आता कशा वाळात जाशील इकडे.
हो, इधर गार्डन.
तर यश जाता घराकडे, आपण जाऊया वरती आणि लगेच घरात जाऊया. मच्छर खाऊ लागली आता. तर मित्रांनो पाऊस तर जोरदार आहे, पण चिखल वगैरे केले नाही आणि आता हे असं तरव लावून घेतले नाही. हेम्या का बघा जादू बनले जादू.
अजून थोडे फसवली होती. थोडे दोन तीन अजून आहे. मी उगाच काय करतो.
आज आपल्या घराका. बाय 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 कर, टाटा. नाही जाणार आहे तू, राहणार आहे आज. खिडकीतून वाकून वाकून बघता.
मामाला कसा आवाज दिला? मामाला कसा आवाज दिला?
नौटंकी खूप आहे याच्या अंगात, हे बघा.
मामाला आवाज देऊन दाखव.
<laughs> Bye bye.
Tata कर.
परत कधी येणार तू?
तू कधी येणार तिथे? तू कधी येणार? ओ शुभम बोल. शुभम, शुभम, शुभम.
होय शुभम बिभम काय नाही बोलायचं. बोलणार तू? हं? बघितलं किती ओव्हर ऍक्टिंग करून दाखवता. बाय बाय, चल bye bye.
Bye bye, tata, see you. Tata कर. Bye bye.
Flying kiss दे.
ते नको. अँ कर, अँ फ्लँकी दे मामाला.
Bye bye. घरी आलोय आणि पाऊस बघा कसं जोरदार लागतो अजून. फक्त साडेचार झाले आहेत आणि काळोख वगैरे बघा कसं पडलो, एकदम जोर धरलं ना जोर. आणि पूर्ण इकडच्या साईडने सगळं बुळबुळीत वगैरे झाला. चालू जाताना पण भीती वाटतं. तरी काल मी पावडर वगैरे टाकून एवढं सगळं घासलेलं आहे. पाऊस बघा काय लागतं आणि थंडी पण जाम हा. थंडगार पाऊस हा, थंडगार. आणि ह्या सगळ्या बांधण्याचं कारण म्हणजे घरापर्यंत पायरीवरती जास्त पाणी पडू नये किंवा आतमध्ये पाणी येऊ नये म्हणून. पण तरी पण जोरदार पावसामुळे पाणी परत मागेच येतं पुरा. आवाज आहे का, आवाज आहे का?
चालला आपल्या घरा का म्हणजे कणकवलीक जाव. आणि ह्यो धूर बघा कसलो येता, पाणी तापवतो.
किती मजा येईल. मामाला हाय कर.
बाय बाय.
फ्लँकीस दे, फ्लँकीस दे पक्का इकडे दे.
इकडे या साईडला.
शुभमला दे, शुभमला, शुभमला दे फ्लँकीस. याला पाणी उडतो.
<laughs> Bye bye.
फ्लँकीस दे, फ्लँकीस
आणि हे बघा बॅग बिग गोळा करून घेऊन येतो. जोरदार पावसात चालला. या नवऱ्या एक जण.
टाटा कर, टाटा कर.
Bye bye. रडू किला आता, रडू किला.
चला बाय बाय, टाटा. कुठे सांग रे.
Bye bye.
पोटाचे तोंड एवढे झाले आमच्या.
जावची वेळ येली ना, नाचा होता ना, जावचा जावचा.
घरी जायचं ना, साखर जायचं ना, नाही जायचं मामाकडे थांबते तू.
चला चला.
चल चल
चल बाय बाय.
बाय बाय, टाटा कर.
चल यश जायचा सोडू.
पटी जागा. बस बस.
चला हळू पाठी बस. पाऊस जोरदार आहे, त्याच पावसात ना चालली.
बाबू सगळे सोडू.
या लिस्टी बिस्टीप लावून बघा फिरता घरातल्या घरात. Bye bye. गेला काढून इली खॉळ बिळ घेऊन. कोणाचा काढू गेला?
टेमकरांचो.
हर्षदचो. तेव्हाच हर्षदचो फोन बंद. टेबल बिबल घेऊन गेली बसात.
हा. काय करते वाळ भरला माणसं टेमकराच्या वाफेत.
आणि हे बघा दुसरो जादू बघा, खय काढत खाली वरती
होय वरती
जाते बघून येते. काळो केलं ना बघा काय.
पाणी भरला म्हणून पळाला आम्ही काळोख केलं ना म्हणून.
आणि अकडना वरती पर्यंत पाणी इला. बावड्याक लागता काय
थंडी कसली वाजता.
नाही अजून, पाणी मजबूत अजून.
हे बघ पाणी आता लागला आता हे पाणी
चला सगळे तरव वगैरे काढतात लावतो.
पाण्यात ठेवा तिथे चंद्रकांताचा आणि ते वरना पाणी नाही
कोण? <laughs> चला अजून तरी पाणी वरनं जायत नाही. यश जाऊन जाऊन बघून येतात. नाही मी पण हे बघा पाणी बघूसाठी थांबली आहे. तो लावलं ते वाट लावलं रेनकोटची. कसा जोरात आहे बघा पाणी. यशने उडी मारल्या तर खाली जाऊन भेटतात. तरी पाणी कमी झाला. हयपर्यंत होता वरपर्यंत. वर पाऊस लागलो म्हणून जोरात इला. वारो पण जामा. चला जाऊया, पाणी वाढत चाललं हळूहळू. अजून तरव वगैरे काढतातच. चला घरात चला.
तर मित्रांनो, आता पण इलो विहिरीकडे आणि पाणी बघू शकता वरपर्यंत दिसत नसता काळोखा जरा त्यामुळे. आणि पाणी बघा हय खय लागला, जबरदस्त पाऊस, पूर्णपणे फोन दिसता. वरनं पाणी बघा कसं येईल आता पापडीवरती, समोर दिसता की नाही माहित नाही, पण पाणी भरपूर येईल. जोरदार हा, जोरदार पाणी. अजून जर दोन तास लागलो तर वरपर्यंत पाणी चढतला हय. अर्धा तास जरी लागलो ना एकदम जोरात तर वर पाणी लागतला शंभर टक्के. पुन्हा बघा पाणी कसा येईल, तेव्हा टोनका बिनका व्हावा येतो, खड्डो पडतो वाटतं हय. छत्री रवत नाही हातात, वाऱ्यावर ना समजा काय वारो आणि पावसातो मगाचपेक्षा भरपूर पाणी येईल, भरपूर म्हणजे भरपूर. त्या साईडचे कोपरे पण फुगले.